नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफीला शासन मान्यता मिळालेली आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीबाबत एक अतिशय महत्त्वाची बातमी आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ आलेला अगोदर मिळेल. चला तर मित्रांनो, संपूर्ण माहिती बघूया, ज्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही बातमी आहे शेतकरी कर्जमाफी योजनेबद्दल. आणि मित्रांनो, याबाबत शासनाकडून अधिकृतपणे GR सुद्धा आलेला आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे आणि तसेच यामध्ये तुम्ही या कर्जमाफीमध्ये बसतात की नाही याची संपूर्ण माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, 28 फेब्रुवारी 2024 रोजी काढण्यात आलेला GRमध्ये मित्रांनो, चला तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तरीय योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा GR आहे. 28 फेब्रुवारी 2024 रोजी काढण्यात आलेला आहे. जुलै 2019 व ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे ओढवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याचे नियोजन अंतर्गत आतापर्यंत 52,562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक आजच्या पत्रामुळे रुपये 369.99 लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केलेला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन 2023 व 24 साठी तसेच 2023चे हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्याबाबत आलेला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव करण्यात विचाराधीन आहे. व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल Trending Shetkariला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.